तुम्ही एस टी बसने प्रवास करत असाल तर सावधान, कारण काही सेकंदाच्या आत तुमचा खिसा खाली होऊ शकतो. तुमचे पैसे चोरीस गेल्याची तुम्हाला भनकही लागणार नाही. सध्या एका चोराचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून कशा पद्धतीनं हे चोर चोरी करतात याचा व्हिडिओ एका व्यक्तीनं आपल्या मोबाईलमध्ये कैद केला, जो संपूर्ण व्हिडिओ पहा. मात्र त्या अगोदर अशाच अनेक व्हायरल व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. वृद्ध आणि महिलांचे अर्धे तिकीट झाल्यानंतर बसने प्रवास करणाऱ्या लोकांची संख्या अचानक वाढली, त्यामुळे बसमध्ये मोठी गर्दी होऊ लागली. तर काही लोकांना गर्दीमध्ये उभं राहून जायची वेळ आली. वाढती गर्दी पाहून आता चोरही ॲक्टिव्ह झाल्याचे दिसते. सध्या एका चोरीचा व्हिडिओ समोर येत असून त्यानं केलेली हात चलाकी एका व्यक्तीनं आपल्या मोबाईलमध्ये कैद केली आहे. गर्दी असल्यामुळे चोरांना सहज चोरी करता येते. बसमध्ये चढताना दरवाजापाशी गर्दी होते आणि अशा गर्दीचा फायदा घेत चोर लोकांचे पाकिट मारतात. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, अनेक प्रवासी बसमध्ये चढण्यासाठी दरवाजामध्ये गर्दी करत आहेत. दरम्यान एक गुलाबी काळे शर्ट घातलेला तरुण त्या गर्दीत उभा असल्याचं दिसतंय. लोकांची वर चढण्याची गडबड सुरू आहे, तरी या चोराची खिसे तपासण्याची लगबग सुरू आहे, जे की तुम्हाला व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतं. या चोराची हात चलाकी कंडक्टरच्या लक्षात आल्यानंतर कंडक्टर त्याला दूर होण्यासाठी सांगतो. त्यानंतर तो थोडा बाजूला होतो व वर चढणाऱ्या व्यक्तींच्या मागे येऊन एका व्यक्तीचं पाकिट मारतो. कंडक्टर त्याला पुढे बाजूला हकलतो, मात्र तोपर्यंत या चोराने एका व्यक्तीचं पाकिट मारलेले असते. पुढे तो तरुण दरवाजाच्या मागे होऊन आपल्या खिशामध्ये ते पाकिट टाकताना दिसते. बसमध्ये चढताना सर्वांचे लक्ष बसमध्ये चढून जागा पकडण्यात लागलेले असते, मात्र अशाच गोष्टीचा फायदा घेत चोर आपल्या पैशांवर त्यांचा हात साफ करतात. तेव्हा बसमध्ये चढताना आपण सावधानता बाळगली पाहिजे. या चोराविषयी तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका.